गोब्राह्मण प्रतिपाल कुलवंत यशवंत श्रीमंत श्री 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 राजाध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव. शाळा विद्या मंदिर कणकवलीचा एक्याऐंशी बॅच, ब्याऐंशी बॅच, वर्ष वय वर्ष चौदा.
बार बार दिल ये आए, बार बार ये.
हे तीन टवाळकी, एक दोन तीन.
रेकॉर्ड.
मागचा बॅकग्राऊंड आहे चला.
अलीकडे आहे जरा. आम्ही चलत गेलो, चलत जर गेलो आम्ही.
चौदा वर्ष आणि आपण आता पंचावन्न ते साठच्या वयोगटात बसत आलो. असे एका पुढे एक एक कार्यक्रम होत राहिले, अजूनही होत राहणार आहेत.
वाढ भाई वाढ.
जरासं घाल, जरासं घाल. एक कोणते कोणते तो पण नको. हा, हा.
भीनी है मोरी चुनरिया, जरा धीरे चलो जी.
दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. प्रीतीचे तराणे.
म्हणे घेतली तर सुटत नाही, एकदा घेतली की सुटत नाही.
गजवदन तो मंगल दाख सकळ येईने कल्याक नामस्मरणे भस्म होती मी.
नमस्कार. आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहराच्या चिवला बीचवर एका गेट टुगेदरमध्ये. आठवते ना हातामध्ये हात घालूनी उभा डोंगर गेलो चढूनी आठवते ना, या गाण्याच्या ओळी तुम्हाला आठवत असतील. या गाण्याच्या ओळी शालेय जीवनाकडे घेऊन जातात आणि ते काय आठवतात तर ते जाते हुए लम्हो जरा ठहरो म्हणण्यासारखंच आहे.
येत नाही तो ते लम्हे आणावे लागतात. असेच काही लम्हे आणलेत एकोणीसशे एक्क्याऐंशी सालच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीतल्या विद्या मंदिरच्या बॅचनी. एक्क्याऐंशी बॅच शहाऐंशी ही मुलं आहेत बघा आपल्यासोबत. ही सगळी मुलं एक्क्याऐंशी ब्याऐंशीची आहेत आणि ती कुठेतरी त्यावेळचा लम्हा, त्यावेळचे आठवणारे दिवस फ्रीज करून आता इथे आलेले आहेत. आता आपण त्यांच्याशीच बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे नेमकं जे गेट टुगेदर आहे मालवण चिवला बीच इथे त्यांचं जे गेट टुगेदर आहे त्या गेट टुगेदरची संकल्पना काय. जवळजवळ तीन दिवस ते इथे आहेत. इथे फार गडबड कालपासून त्यांची सुरू आहे, त्यामुळे यावं लागलं आणि बघावं लागलं नेमकं इथे घडतंय काय. आता आपल्यासोबत इथे बोलायला त्याच बॅचचे एक एक विद्यार्थी महेश काणेकर आहेत. महेशजी, ह्या सगळे तुमची जी आता एक्क्याऐंशी बॅचची बॅच आहे कणकवली विद्या मंदिरची, हे जे तुम्ही आता सगळं जे काय आठवते ना मधून जे जे काय काय आठवते आणि ही सगळी संकल्पना तुम्ही जरूर सांगावी.
कुठच्याही गोष्टीला प्रेरणा लागते आणि ती प्रेरणा एक निमित्त असतं. एकोणीसशे दोन हजार नऊ सालामध्ये आमच्या विद्यामंदिर हायस्कूलचा, ज्या हायस्कूलमध्ये आम्ही सर्व विद्यार्थी म्हणून शिकलो, एक्क्याऐंशी ब्याऐंशीची बॅच दहावीची, त्याआधीसुद्धा आमचं शिक्षण होतंच पाचवी ते दहावीपर्यंत वगैरे. ते सगळं बघून, ती सुवर्णमहोत्सव बघून ती सगळे विद्यार्थी नजरेसमोर आले, जो त्याच्या अगोदरच्या जवळजवळ पंचवीस तीस वर्षापूर्वीचे. आणि मग एक ती प्रेरणा आम्हाला सगळ्यांना मिळाली. विशेषतः मी आहे किंवा संजय मालणकर, आमची दया वाळके, रेखा साळगावकर, दत्ताशंकर दास, विवेक मुंज, किशोर चव्हाण, हे जे स्थानिक तिथले जे आम्ही होतो जास्त करून, त्यांना एक अशी कुठेतरी उठाव आला की अरे आपणसुद्धा आपल्या बॅचचं असं एखादं गेट टुगेदर करावं. ही ज्याला आपण एक स्पार्क म्हणतो, एखाद्या गोष्टीचं चमक, ती त्या वर्षी मिळाली. आणि योगायोगाने ह्या सगळ्या मंडळीने दुसऱ्या वर्षी जोर धरला दोन हजार दहा सालात आणि आम्ही ते गेट टुगेदर सुरू केलं. यावर्षी ह्या गो गोष्टीला चौदा वर्ष पूर्ण झालीत. चौदा वर्ष नॉनस्टॉप, कोणती अडचण आली तरी ती दूर करून सगळे विद्यार्थी विद्यार्थी एकत्र येतात. दोन तीन दिवस अत्यंत आनंदाने जातात, आपली सुखदुःख सांगतात, आपली कौतुकाची जी काय चांगली कामं आहे ती सांगतात. काहींचे आम्ही सत्कार करतो, काहींचे आम्ही वाढदिवस साजरे करतो, गाणी म्हणतो, नाचतो. अगदी वय वळ विसरून जे आज आम्ही जवळजवळ पण साठीच्या आसपास आलो, सगळे पंचावन्नच्या पुढेची सगळी मंडळी आहेत, हे आपलं वय विसरून, आपली दुःख विसरून, आपल्या ह्या एक स्वतःचं कुटुंब आहे असं समजून भांडतात, वादविवाद होतात, चेष्टामस्करी असते, पण हे कोणीही मागे घेऊन जात नाही. फक्त आठवणी आम्ही घेऊन जातो. आणि दरवर्षीचा जो अल्बम आहे, जो शूटिंगच्या निमित्ताने असलेला, तो प्रत्येकजण चाळत असतो. आणि ज्यावेळी ही तारीख ठरते आणि ती तारीख जवळ येते आमची, त्यावेळी ती जी हुरहुर असते आनंदाची, उत्साहाची, की आपल्याला असं करायचं तसं करायचं, त्याचा जो एक असा जो एक माहोल तयार होतो, वातावरण होतं, ते शब्दांच्या पलीकडे असतं. तो अगदी होईपर्यंत कार्यक्रम आणि झाल्यानंतरही त्याचा जो दरवळ आहे, त्याचा जो सुगंध आहे, त्याचा जो आनंद आहे, त्याची जी अनेक आठवणी आहेत गमती जमती, त्या आठवताना आम्ही अगदी खुदकन हसत असतो. मी सुद्धा जेवताना कधी कधी गाण्यात गाण्यात हसतो. माझी मुलगी विचारते, बाबा का हसलात? तर इथला काहीतरी संजय मालणकर किंवा आणि कोणीतरी एक विनोद केलेला असतो.
तो मला आठवतो आणि मग मला हसू येतं. जीवनामध्ये आनंद विकत मिळत नाही, प्रेम विकत मिळत नाही, ते कमावं लागतं. आणि इथे आम्ही जर काय मिळवत असू तर इथे आनंद मिळवतो, सुख मिळवतो, समाधान मिळवतो आणि त्याचं शब्दांच्या पलीकडे हा सगळा विषय असं मला वाटतं. आणि मी खात्री देतो की ही सगळी मंडळी जोपर्यंत आम्ही सगळे आहोत अगदी धडधाकट आणि हयात, तोपर्यंत आम्ही असाच कार्यक्रम दरवर्षी करू, असाच आनंद घेऊ आणि जीवनाचं जे सार्थक आहे ते झाल्यासारखं मला वाटते निश्चित.
खूप छान महेशजी, तुम्ही आता सांगितलं जीवनाचे सार्थक, हयात वगैरे ह्या गोष्टी खऱ्या म- फारशा आता त्या जमेतच नाही आहेत, कारण तुम्ही सगळेच अ, चिरंतर आहात, चिरंजीव आहात. अ, त्यामुळे आता मी संजय मालणकर यांच्याकडे येतो की तुम्ही अ, स्वतः तुमचं एक व्यक्तिमत्व हे बबली व्यक्तिमत्व म्हणतात, जे अ, उत्स्फूर्त व्यक्तिमत्व असतं, अ, तसं बऱ्यापैकी तुम्ही सडेतोड बोलताना, मग यावेळी चुलबुले, अ, तर या याबद्दल, या गेट टुगेदरबद्दल अ, तुम्हाला काय वाटतं? मी असं म्हणेन की या दरम्यान काही सवंगडी तुमचे कदाचित आता नसतील, यामध्ये एखाद दुसरा सवंगडी किंवा तर त्यांची काही विशेष करून अशी तुम्हाला अशी कधी आठवण येते का, का त्यांच्या आठवणी जागवल्या जातात का?
मी तुम्हाला सांगतो की मी मालवणी बोलणार, मी मालवणी गजालीतलो माणूस असय. तर आज हय ना इल्ले असत तांकां असा वाटता की अरे रे आमी जावंक नाय जावंक नाय, आणि ते थंय आतां तीन दिवस कशे बशे होतात तांकां वाटता की आमी कन्फ्यूज आसो, म्हणून ते आज व्हिडिओ कॉल निघाले. आता ते व्हिडिओ कॉलवर आमकां इकडे दाखवत असतात तर आम्ही काय करतो, तुम्ही काय करतात, आम्ही कसे आसव, ह्या सगळा चालू असताना आजपर्यंत आम्ही चौदा वर्ष एकत्र इलो, पुढे एकत्र रवतलो आणि एकाची सुखदुःखा. आता तुमकां सांगूचा तर साधना म्हणा, साधना म्हणजे आळवे तेली आणि आमचा सुषमा मंजिरी हिची नावां पळय सगळीच हत, पण ती घराकडे असली की कोपऱ्यात बसल्यासारखी असतात, पण हय इली की ती अशी उत्स्फूर्त असतात की कोण म्हणूचा नाही की ह्या हेका काल बरा नव्हता, ह्या आजारी पडलेला, ह्या ह्यानी ही गोळी घेतल्यान. हय इल्यानंतर एकही कोण गोळी बिळी न घेता आनंद उत्स्फूर्तात सगळेच सगळेच. आमचे महेश शेंडे निवृत्त पोलीस अधिकारी आहेत, पण तांकां बरा नासता तेंचो मोठो अपघात झालेलो, पण अपघातात ते दोन तीन वर्षात लांब रावले. सगळ्या आता गेट ते आपल्या पत्नीक आणि स्वतःच्या ड्रायव्हर होऊन भावाक मेवण्याक घेवन येतात आणि हय उपस्थित रावतात. ह्यो आमकां मोठो तेंचो दिलासो हा. आनी ते येतात ते आमच्या ह्या आठवणीरच वर्षभर जगतात की परत कधी येतला, परत कधी येतला. त्याच उमेदीन हे सगळे लोक संपला की लाराज होतात, एकामागे जे दुःख असतं ते दुःख अशी आनंदाश्रू गाळतात आणि म्हणतात अरे बापरे पुढचं कधी येतला. ह्या हिशोबात ती सगळी उत्स्फूर्त जगतात आणि प्रत्येक वर्षी येतात. ह्याच्यात आमचो आनंद आणि ह्यात आम्ही मिळवला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान. मी माझ्या प्रश्नाचा रोख आणखीन एक असा की काही जी आता देहाने नाही होत, मनाने तुमच्यासोबत असतात, त्यांच्या आठवणी तुमच्या सोबत असतात, अशांची तुम्ही जरूर काही नावं किंवा काही स्मृती असत ते तुम्ही तुम्ही जरूर त्या काही आठवत असतील जे आता नाही होत देहाने, म्हणजे जे आता काही तुमच्याबरोबर देहान असून देहान असत आणि ते आता येऊ शकले ना त्यांची गोष्ट असा, ती दोन नावं तुम्ही जी आहेत ती सांगावी, कारण त्यांना ते आता तुमच्यासोबत आहेत इथेच, त्यांना फक्त एकदा हाक मारा हीच इच्छा.
या दृष्टीने विचार केला तर कणकवलीचा तानाजी राणे आमचा वर्गमित्र, पोलीस पा हवालदार होता आणि तो दरवर्षी यायचा, खूप आनंद घ्यायचा इथे. वास्तविक पोलिसांमध्ये खूप ताण असतो त्यांच्या नोकरीमध्ये आणि त्यांना खऱ्या अर्थाने जरी मनात असलं तरी आनंद घेता येत नाही. पण तानाजी इथे उत्कृष्ट नाचायचा मी बघितलेलं आहे, म्हणजे आमच्याकडे आला की आणि एक दोन दिवस तो आनंदाने आमच्यात वावरायचा. आज दुर्दैवाने त्याचं कॅन्सरने निधन झालं एक दोन एक वर्षापूर्वी आणि तो आता नाही.
दुसरे दुसरे कोण?
दुसरे अजित सराफ वागद्याचे, ते ते सांगतो थांबा, ते सुद्धा एक दोन चार महिन्यापूर्वी त्यांचं निधन झालं. ते सुद्धा आमचे वर्गमित्रच होते. मधले काही काळ ते आजारी होते, काही महिने काही वर्ष, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. पण ज्यावेळी ते नीट होते त्यावेळी ते आमच्याकडे आलेत. आणि कुडाळचे पांडुरंग धडाम ते गेल्या वर्षी त्यांना त्यांचे निधन कॅन्सरनेच झालं. तो सुद्धा आमचा वर्गमित्र होता आणि कुडाळ मोठा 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 व्यापारी आणि दुर्दैवाने त्याचं कॅन्सर निधन झालं. त्याची पण आठवणी आहेत की त्याला तो नेहमी यायचा असं नाही, पण ज्यावेळी तो यायचा हमखास तर तो त्याची श्रीमंती, त्याचं सगळं ते सौंदर्य सगळं ते बाजूला ठेवून तो आमच्यात अगदी मिक्स व्हायचा, गप्पा गोष्टी करायचा आणि त्याचा आनंद घ्यायचा. ही तिन्ही मंडळी मला वाटतं आज दुर्दैवाने आमच्यात जरी देहाने नसली तरी त्यांची आठवण आमच्या मनात आहे. जशी तुम्ही आता त्यानिमित्ताने तुम्ही आठवण केलीत आणि त्यानिमित्ताने त्या आठवणींना उजाळा मिळाला. ही तिन्ही मंडळी जरी आम्हाला सोडून गेली तरी त्यांच्या आठवणी आम्ही जपून ठेवलेल्या आहेत आणि त्या निश्चित त्या कायमस्वरूपी चिरंतन राहतील अशी मी खात्री देतो.
एकदा तिघांनाही बोलवा, या म्हणावं, तुम्ही बघताय.
अरे अजित पांडू ये ये बाबा, हा तान्या रे माझ्या तान्या सोन्या, ये ये, आम्ही तुमची वाट बघतो, या या या.
आता आपण सुनील यांच्याकडे येऊ की सुनीलजी, या सगळ्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा दिवस, मग थोडंसं काणेकरांनी सांगितलं, मालवणकरांनी सांगितलं, तो आता कालचा दिवस झाला पहिला, आजचा दुसरा, म्हणजे आपण काय म्हणूया मध्यान्ह येत आहे, आता येणार आहे उद्याची संध्याकाळ. त्या जेव्हा इथून पाय जायची असते तेव्हा अशी काही होतं का, वाईट थांबा या हो, वाईट थांबा या तो वेळ. आता मी ते मुद्दाम सांगतो की या मालवणमध्ये हा तुमचा आयोजित होतो किंवा जातो, इथे विजया बेकरीच्या स्वतः मालक इथे म्हणजे ज्या तुमच्या आयोजक आहेत किंवा तुमच्या बॅचमेट आहेत त्यांना खूपदा मी बघितलेलं आहे, स्वतः पाहत असतो की मालवणचा मी असल्यामुळे त्याही मला इतक्या चिअरफुल मी आज म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष ह्या बॅचमध्ये बघतोय त्या म्हणजे त्या चिअरफुल आहेतच, पण त्या ह्या वेगळ्याच प्रकारे चिअरफुल दिसत आहेत. मग या सगळ्याबद्दल तुम्ही जरूर सांगावं की आता उद्याचा जो दिवस आहे तो उद्याचा दिवस तुमचा कसा असेल, उद्या सकाळपासूनचा कसा असेल, किंवा या दरम्यान आता या तीन दिवसात पण जसं सांगितलं काहीतरी वाईट भांडणं हकडे तकडे काहीतरी हल्लाही असताना कोणता किंवा ह्या पाटाचा नाही त्या पाटाचा, पण जातानाची ती मिठी किंवा जातानाचा तो टाटा नमो कसा असेल?
मी दोन हजार दहापासून दोन हजार दहापासून इथे गेट टुगेदरला येतो आहे. आता चौदा वर्ष मी सतत येतो आहे. तर मी ह्या गेट टुगेदरची वाटच बघत असतो. जशी चतुर्थी क- कधी येते त्याची जी मी वाट बघतो तशी मी गेट टुगेदरची वाट बघत असतो की मला हे अतिशय तीन दिवस अशी जी मजा वाटते ती अशी जीवनातली मला माझे चांगले दिवस जातात. मी डायबिटीज आहे, मला शुगर सगळे आजार आहेत, पण इथे आल्यावर मला काही वाटत नाही. गोळी घेतली नाही तरी मला त्रास होत नाही. तर माझा मला असंच हे चौदा वर्षात जसा मी असा येतो तसा इथे हे म ह्याच्यापेक्षाही जास्त आहे आणि इथे एक आपला कार्यक्रम होऊ दे असं मी सांगतो. बाकी काय.
ओके, तुम्हा सर्वांची ही द्विगुणित स्तुती आहे. मी आता याच्या आपल्या समारोपाकडे येताना तुम्हा सर्वांसाठीचं एक इंग्लिशमध्ये एक बॅकस्ट्रीट बॉईज नावाचं एक बँड आहे, त्या बँडचं एक गाणं आहे, you are my fire the one desire believe when I say I want it that way. त्या प्रकारची तुम्ही माणसं आहात. या गेट टुगेदरसाठी तुम्ही I want it that way, तुम्हाला हे असंच हवं आहे आणि तुमचं हे असंच राहो, या नोटवर आपण तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतोय. कणकवली विद्यामंदिरची ही एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी सालीची मुलं आणि आताचे प्रगल्भ, की मी वयस्कर हा शब्दच येत नाही त्यांच्याकडे बघून, प्रगल्भता म्हणू शकतो, की ती प्रगल्भ माणसं त्यांनी जीवनामध्ये त्यांच्या आयुष्यातले तीन दिवस हे एकत्र येऊन आपल्या एकमेकांच्या सोबत राहून, एकमेकांच्या सहवासात राहून घालवायचं ठरवलं आणि त्या गोष्टीला आता चौदा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि हे अखंड सुरू राहणार आहे, ही सुद्धा त्या सर्वांनी दिलेली खात्री आहे. Believe when I say I want it that way असंच एकमेकांना सांगत ते सर्वांचा निरोप घेत आहेत. धन्यवाद.
अशी पाखरे ती आणिक स्मृती ठेवून जाती, अशी पाखरे स्मृती ठेवून जाती. तीन दिसाची रंगत संगत, तीन दिसाची रंगत संगत नाती, अशी पाखरे अशी. जय विद्यामंदिर, जय विद्यामंदिर. एक्याऐंशी ब्याऐंशी बॅच विद्यामंदिर कणकवली हायस्कूल.